Hey guys, welcome to our vlog. तर आज बघा, मी इकडं माहेरला आलेली आहे, मेन म्हणजे दीदीच्या लग्नासाठी. आणि आज आमचं चालू आहे लग्नासाठीचं सालपापड्या घालण्याचं प्रोग्राम, म्हणजे आजच्या दिवसाचा प्रोग्राम आहे. तर बघा, इथं मस्तपैकी पीठ ते तयार करून घेतलेलं आहे सालपापड्याचं. हळद कुंकू ते सगळं घेतलं आहे, कलर शाबू ते. तर बघूया आता पुढं मम्मी कसं कसं करते. बघा, इथं मम्मीनं ह्याच्यात तीळ मिसळून घेतलेले आहेत. पीठ मस्तपैकी शिजलेलं आहे बघा. बघा, अशा प्रकारे 7 सालपापड्या घालून घेतलेल्या आहेत अगोदर आणि आता हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे आम्ही सगळ्या सालपापड्या घालून घेतो. आता बघा, अशा प्रकारे आम्ही सगळ्या भातोड्या घालून घेतलेल्या आहेत. इथं पांढऱ्या, त्याच्यावर लाल लाल टिपकं, केशरी, हिरवं आणि इथं लाल, सगळ्या कलरच्या थोड्या थोड्या रुखवतावर ठेवायच्या बघा. आणि आमच्या मम्मीने मस्तपैकी भातोडा केलेल्या आहेत. आता ह्या वाळायला 2 दिवस लागतात. की वाळलं की तुम्हाला दाखवते मी कसं तळतेत, केवढ्या फुगतेत. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.